नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेमध्ये जी भरती निघालेली आहे त्या भरतीसाठी आवश्यक असे प्रश्न या ठिकाणी आपण अगदी विश्लेषणासहित पाहत आहोत. जवळपास 7 भाग प्रकाशित करण्यात आलेले आहेत. तर आजचा हा जो भाग आहे तो 8व्या क्रमांकाचा आहे. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि या पदासाठी किंवा या परीक्षेसाठी आवश्यक नोट्स वगैरे किंवा MCQ प्रश्न वगैरे हवे असतील तर आपल्याकडे संपूर्ण अवेलेबल आहे स्टडी मटेरियल. तर हवं असेल तर मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हा माझा नंबर आहे 7620174396. या ठिकाणी तुम्हाला नोट्स वगैरे मिळून जातील. तर वेळ न गमावता पाहूयात पहिला प्रश्न. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की वही पेन घेऊन बसा, कारण का एका प्रश्नासोबत अतिरिक्त प्रश्न आपण या ठिकाणी पाहत असतो. तर बघा काय म्हटलं, भारतातील पहिले आयुर्वेदिक डॉक्टर कोण आहेत? तर भारतातील पहिले जे आयुर्वेदिक डॉक्टर होते ना ते होते सगळ्यात अगोदर, म्हणजे प्राचीन भारतामध्ये हा मोडतो, तर आत्रेय नावाचे हे डॉक्टर होते. आणि त्यानंतर दुसरे अजून दोन आहेत बरं, लक्षात असू द्या, त्यांचं नाव आहे सुश्रुत. लक्षात असू द्या, लिहून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. तर हे होते दोन व्यक्ती. आणि त्यानंतर हे जे आहेत ना हिप्पोक्रेटस, हे जे आहेत ते आयुर्वेदाचे काय आहेत, जनक आहेत. लक्षात असू द्या, शॉर्टमध्ये लिहितो, तुम्ही फुलमध्ये लिहून घ्या. आणि त्यानंतर हे जे आचार्य चरक आहेत ना, यांना जे आहे ते वैद्यकशास्त्राचे जनक म्हणतात. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, बट असू द्या रिव्हिजन तुम्हाला. वैद्यकशास्त्राचे जनक त्यांना म्हणतात. हे डबल ऑप्शन मी त्या ठिकाणी टाकलेलं होतं आठवण राहावं म्हणून. तर आणि अजून एक सांगायचं झालं तर आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर सगळ्यांना माहीत असतील, कोण आहेत? आनंदीबाई जोशी. आणि फ्लॉरेन्स नायटिंगेल या ज्या आहेत त्या जगातील पहिल्या अधिपरिचारिका वगैरे आहेत. हे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. तर लक्षात असू द्या, कान डोळे सगळं मन जे आहे ते एका व्हिडिओमध्ये ठेवा आणि काळजी नका करू, तुम्हाला परीक्षेची एक चांगली तयारी आपलं चॅनल खूप खूप हेल्पफुल ठरेल, डोंट वरी. त्यानंतर पुढे पहा, मानवी रक्ताचा सामू वगैरे काय असतो? तर मानवाचं जे रक्त असतं मानवी शरीरामध्ये जवळपास किती, 4 ते 5 लिटर एक सर्वसाधारण रक्ताचं प्रमाण मानवी शरीरामध्ये असतं.
तर या मानवी रक्ताचा जो सामू असतो ना, तो सामू असतो 7.4 एवढा सामू असतो. आणि सामू स्केल लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं. तर 7 जर असेल ना, 7पासून 14 म्हणजे 7पेक्षा मोठं आणि 14पर्यंत जर असेल ना, तर ते काय असतं? आम्लारी असतं. लक्षात असू द्या, लिहून घ्या, आम्लारी असतं. त्यानंतर जर समजा pH 7च असेल तर ते असतं उदासीन, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर 7पेक्षा जर कमी असेल ना, तर त्याला म्हणतात आम्ल, लक्षात असू द्या. तुम्ही 10वीला शिकला असाल आम्ल, आम्लारी, लिटमस पेपर वगैरे, तर त्यावर तुम्ही तयारी करून जा. त्यानंतर 1 ग्राम स्निग्ध पदार्थात किती किलो कॅलरीज ऊर्जा वगैरे असते? तर 1 ग्राम स्निग्ध पदार्थामध्ये या ठिकाणी किती किलो कॅलरीज ऊर्जा असते? तर जवळपास 9 किलो कॅलरीज या ठिकाणी ऊर्जा या 1 ग्राम स्निग्ध पदार्थामध्ये असते. आता कार्बोदके आणि प्रथिनेमध्ये काय असतं? एक 4.1 हे प्रथिनेमध्ये आणि 4च हे कार्बोदकेमध्ये असतं. आणि आपल्या शरीरामध्ये सर्वात जास्त इंधन किंवा ऊर्जेचं साधन किंवा काय असतं, तर ते सगळं प्रोव्हाइड करणारे काय असतात? कार्बोदके असतात. लक्षात असू द्या, कार्बोदकामधून या ठिकाणी सर्वाधिक ऊर्जा आपल्याला मिळत असते आपल्या शरीराला. म्हणजे जवळपास एक 65पासून ते 80% जी ऊर्जा आहे ना, ती कार्बोदकापासून या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये मिळत असते किंवा असते. बाकीचे 10-10% प्रथिने आणि जे स्निग्ध पदार्थ वगैरे यांच्यापासून मिळत असते. आलं लक्षात? लिहून घ्या. आणि इथपर्यंत जर आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करून घ्या. अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन आपण दररोज प्रोव्हाइड करत असतो. रेग्युलर व्हिडिओ वगैरे येत असतात, त्यापासून तुम्ही चुकू नये आणि त्या तयारीमध्ये चांगला भाग तुमचा असावा. त्यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर पहा या ठिकाणी काय दिलं, बुद्धिमत्तेचा हा प्रश्न आहे. बुद्धिमत्तेचे सुद्धा कसे नोट्स काढलेत आम्ही, तुम्हाला प्रश्न प्रकार कळावेत म्हणून प्रश्न तर आहेतच आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे, उत्तरासोबत त्याच्यासोबत काय दिलेलं आहे या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे. म्हणजे उत्तर कशा पद्धतीनं आलेलं आहे ते स्वतः आम्ही ॲनालिसिस करून काढलेले आहेत प्रश्न. तर व्यवस्थित खरेदी करून घ्या, परवडेल अशीच फी आहे, एकदम कमी ठेवलेली आहे. बघा आता इथं काय आलं, 216 नेमकं काय आलं, तर या ठिकाणी बघा 8 आणि 4 12 होतात आणि 7 आणि 11 18 होतात. तर 12 गुणिले 4 जर केलात, सॉरी 12 गुणिले या दोघांची बेरीज या दोघांची बेरीज, यांच्या दोघांमध्ये गुणाकार केलं तर 216 या ठिकाणी येतं गुणाकार. त्याच पद्धतीनं या दोघांचा गुणाकार या दोघांचा केला तर 153 येतं. त्याच पद्धतीनं 8 आणि 6 14 गुणिले 16. तर बघून घ्या, जवळपास इथं किती येतं? 208 हा गुणाकार येतो. ऑप्शनमध्ये आहे का हे? तर सगळ्या पद्धतीचे प्रश्न पाहावे लागणार आहेत. सगळे प्रश्न एकत्रित घेऊन समोर जावं लागणार आहे. फक्त एकाच भागाचं करतो आणि मी पास होतो असा भ्रम डोक्यातून काढून टाका. तर लक्षात असू द्या. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर आशिया खंडामध्ये सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवराचं नाव आहे उल्लर सरोवर, जे की जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे. आता हे सांबर सरोवर खाऱ्या पाण्याचं आहे, राजस्थानमध्ये आहे. हे सुद्धा सॉरी, हे चिल्का जे आहे ते ओडिसामध्ये आहे बरं. आणि त्यानंतर हे वेबनाड जर सरोवर विचार केला तर केरळमध्ये आहे. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या आणि या सरोवरांची काय करा, एक माहिती काढा. आणि अजून एक सांगतो, जगामध्ये एकमेव असं सरोवर आहे जे की उल्कापातामुळे निर्माण झालं, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं लोणार सरोवर, जे की कुठं आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. लिहून घेत जा, हे सगळे सगळे महत्त्वाचे जे सांगतोय ना ते सगळे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत. खूप साऱ्या परीक्षेची आम्ही तयारी करून घेत असतो आणि जे काही आम्हाला प्रश्न महत्त्वाचे वाटतात ते तुम्हाला लिहून घेण्यासाठी सांगत असतो. तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे बघा, पुढे काय म्हटलं, खालीलपैकी दिवस आणि रात्र कोणत्या दिवशी समान असते? तर जे 21 मार्च असतो ना दिवस, त्या दिवशी ही रात्र आणि दिवस काय असतो? समान असतो. तर लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला शोधायचं काय आहे? सगळ्यात मोठी रात्र, सगळ्यात मोठा दिवस आणि अजून एक दिवस आहे बरं जो समान असतो दिवस आणि रात्र. तर नक्की कमेंट करा आणि काही डाऊट असतील अवश्य विचारू शकता. डोंट वरी, मी सगळ्यांना रिप्लाय देईन. त्यानंतर पहिले स्वातंत्र्य समर नावाचं जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलं? तर ते पुस्तक आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं. हे जेव्हा तुरुंगात होते त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं होतं किंवा 1857चे स्वातंत्र्य समर या नावानं सुद्धा आहे, ते म्हणजे त्याच्याशी निगडीत आहे. त्यानंतर हे आद्य क्रांतिकारक म्हणून यांना ओळखलं जातं, लक्षात असू द्या. आणि वेगवेगळे आहेत त्याबद्दल माहिती काढा. त्यासोबत गलगंड नावाचा जो आजार आहे तो कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर तो हा आजार आयोडीनच्या कमतरतेमुळे उद्भवतो. आता इन्सुलिनच्या कमतरतेमुळे आपण मागच्या सेशनमध्ये पाहिलं मधुमेह नावाचा आजार होतो. लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया नावाचा आजार होतो. तर हे लिहून घ्या व्यवस्थितरित्या. आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी कमेंटसाठी सोडला आहे, नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली याबाबत एक छोटंसं अभिप्राय द्या की काही बदल करायचं का किंवा अशाच पद्धतीची तयारी चालू ठेवायची का, हे मला कळून जाईल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तुमच्याच तयारीसाठी आम्ही अवश्य मदतीसाठी उपयोगी पडू. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.